नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या M P S C थोडक्यात या यूट्यूब चॅनलवर. तर या व्हिडिओमध्ये आपण जी लोकसभा निवडणूक नुकतीच पार पडली आणि जे नवीन मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे त्याबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती घेऊया. तर तुम्ही शेवटपर्यंत बघा हा व्हिडिओ, यामध्ये तुमचे जे येणारे एक्झाम्स आहे ते प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर तुम्ही सगळा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ही जे नवीन मंत्रिमंडळ आहे त्याची संपूर्ण लिस्ट ही देण्यात आलेली आहे. तर तर आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्या अगोदर जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता ही जी निवडणूक होती ही अठरावी लोकसभेची निवडणूक होती. या अगोदर सतरा लोकसभेच्या निवडणूक झालेल्या आहे. तर ही जी निवडणूक दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या पाच वर्षाच्या कार्यकाळासाठी निवडणूक झालेली आहे. तर आपल्याला माहीत आहे की ही जी निवडणूक आहे एकूण पाचशे त्रेचाळीस निर्वाचन क्षेत्रामधून, जो आपण पहिला पॉईंट स्क्रीनवर बघू शकता, तर एकूण पाचशे त्रेचाळीस निर्वाचन क्षेत्र आहे त्यामध्ये हा निवडणुका झालेला आहे. तर हे जे निवडणूक आहे आपल्याला माहीत आहे एकूण सात टप्प्यात पार पडल्या, एकोणीस एप्रिल ते एक जून दोन हजार चोवीसमध्ये आणि याचा जो रिझल्ट आहे तो चार जून दोन हजार चोवीसला जाहीर करण्यात आला. आणि जसं आपल्याला माहीत आहे की जी एन डी ए आहे, राष्ट्रीय लोकशाही आघाडी, बी जे पी आणि त्यांचे जे मित्रपक्ष आहे त्यांनी सरकार स्थापन केलेली आहे. तर ही जी लोकसभा आहे ही पहिली लोकसभा असेल जी पूर्णपणे जे जे दोन हजार तेवीसमध्ये नवीन संसदेचं उद्घाटन झालं त्यामध्ये ही लोकसभा बोल बोलवण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे ही जी लोकसभेची निवडणूक प पार पडली याच्याबद्दल ही थोडक्यात माहिती होती. तर आपण स्क्रीनवर बघू शकता नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा भारताचे पंतप्रधान म्हणून त्यांनी शपथ घेतलेली आहे. तुम्ही खाली पॉईंट बघू शकता, भारताचे पहिले पंतप्रधान होते जवाहरलाल नेहरू, हे लगातार तीन वेळा निवडून आले होते. तर नरेंद्र मोदीजी हे सुद्धा हे त्यांची तिसरी टर्म असणार आहे. तर त्यांना पंतप्रधानांसोबत त्यांना तुम्ही जे बघू शकता कर्मचारी मंत्रालय, सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्ती मंत्रालय, अणुऊर्जा विभाग, अवकाश विभाग म्हणजे स्पेस, हा सर्व महत्त्वाच्या धोरणांच्या मुद्द्यांचे आणि जे कोणत्याही मं मंत्र्यांना वाटप न केलेले इतर सर्व विभाग, तर या सगळ्या मंत्रालयाचा ते कारभार सांभाळणार आहे. तर आता आपण जे बाकीचे जे मंत्री आहेत त्यांना जे मंत्रालय भेटलेलं आहे ते आता आपण बघूया एक एक करून. तर तुम्ही बघू शकता राजनाथ सिंग यांना संरक्षण मंत्री म्हणजे डिफेन्स मिनिस्टर देण्यात आलेलं आहे. तर याच्या अगोदरच्या टर्ममध्ये पण ते डिफेन्स मिनिस्टर होते, जे मोदी सरकारचे दुसरा कार्यकाळ होता. त्यानंतर amit shah, तर त्यांना गृहमंत्री व सहकार मंत्री हे भेटलेलं आहे. amit shahसुद्धा हे जे मोदीजींचा दुसरा कार्यकाळ होता त्यामध्ये गृहमंत्री होते. त्यानंतर nitin gadkari आपल्या महाराष्ट्रातले, त्यांना रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री, त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे या मिनिस्ट्रीमध्ये, तर त्यांना पुन्हा रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री भेटलेला आहे. त्यानंतर जे पी नड्डा जे बी जे पीचे अध्यक्ष होते, त्यांना आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री आणि रसायन आणि खते मंत्री यांचे खाते त्यांना मिळालेलं आहे. तर त्यानंतर आपण पुढे बघू शकता शिवराज सिंग चौहान जे मुख मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री होते, त्यांनीसुद्धा शपथ घेतली होती. त्यांना कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री, तर ॲग्रिकल्चर मिनिस्टर त्यांना भेटलेले आहे. त्यानंतर ग्रामीण विकास मंत्री जे रुरल डेव्हलपमेंट आहे, हे पण एक महत्त्वाचं खातं आहे, तर ते त्यांना भेटलेलं आहे. त्यानंतर निर्मला सीतारामन ह्या मागच्या वेळेससुद्धा वित्तमंत्री होता, पुन्हा त्यांना वित्त वित्त मंत्रालय देण्यात आलेलं आहे. त्यासोबत त्यांना कॉर्पोरेट व्यवहार मंत्री हे सुद्धा खातं देण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण बघू शकता एस जयशंकर, ते सुद्धा मोदीजींच्या जे दुसरं कार्यकाळ होतं त्यामध्ये परराष्ट्रमंत्री होते, फॉरेन मिनिस्टर. पुन्हा त्यांना एकदा ही संधी देण्यात आलेली आहे. तर एस जयशंकर हे भारताचे परराष्ट्रमंत्री असणार आहे. त्यानंतर अन्नपूर्णा देवी, तर हे एक नवीन नाव आहे, तर त्यांना महिला आणि बालविकास मंत्रालय देण्यात आलेलं आहे. त्यानंतर धर्मेंद्र प्रधान यांना शिक्षण मंत्रालय भेटलेलं आहे, हे एक सुद्धा एक महत्त्वाचं पद आहे. त्यानंतर जुएल ओराम यांना आदिवासी मंत्री यांचं खातं मिळालेलं आहे. त्यानंतर अश्विनी वैष्णव हे जे मोदीजी सेकंड टर्म होते त्यामध्ये रेल्वे मिनिस मिनिस्ट्री होते त्यांच्याकडे, पुन्हा त्यांना रेल्वे मिनिस्ट्रीसोबत माहिती आणि प्रसारण मंत्री, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री हे सुद्धा खातं भेटलेलं आहे. त्यानंतर किरण रिजिजू यांना संसदीय कामकाज मंत्री व अल्पसंख्याक मंत्री म्हणजे जे मायनॉरिटीचे मिनिस्टर त्यांना भेटलेलं आहे. त्यानंतर पियुष गोयल यांना वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय भेटलेलं आहे. त्यानंतर जितनराम मांझी तुम्ही बघू शकता यांना एम एस एम ई म्हणजे सूक्ष्म लघु आणि मध्य मध्यम उद्योग मंत्रालय भेटलेलं आहे. अशा प्रकारे महत्त्वाचे खाते होते ते त्या मंत्रालयाला भेटले आहे. असं एकूण तीस खात्यांचं वाटप झालेलं आहे. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, ही एक जी लिस्ट आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घ्या किंवा तुम्ही आमचे जे टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर पण ह्या पोस्ट टाकलेला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू, तिथून सेव्ह करू शकता. तर हे जे एकूण पंधरा तुम्हाला नाव दिसत आहे, तर त्यांचे मंत्री आणि त्यांचे मंत्रालय. त्यानंतर ही जी समोरची लिस्ट आहे त्यामध्ये सुद्धा हे बाकीचे पंधरा नाव आणि त्यांना त्यांना कोणते मंत्रालय भेटलेले हे बघू शकता. तर अशा प्रकारे जे मोदीजींची जी तिसरी टर्म आहे त्यांचं जे मंत्रालयाचं खाते वाटप झालेलं आहे आणि हे जे मंत्रालय आहे हे कोणाला मिळालं हे तुम्हाला याच्याबद्दल जे महत्त्वाचे मंत्रालय आहे याच्याबद्दल माहिती असणं आवश्यक आहे, कारण की जे येणारे एक्झाम आहे त्यामध्ये हे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर यानंतर या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ येईल, तर तुम्ही नक्कीच सपोर्ट करा, लाईक करा आणि जे तुमचे मित्र आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला काही नवीन टॉपिकवर व्हिडिओ हवे असेल तर तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये सांगू शकता कोणत्या एक्झामबद्दल, तर त्याच्यावर मी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप धन्यवाद.